आता माझी सटकली. सिंगम मूवी मधला हा डायलॉग तुम्ही ऐकला असेलच. मग त्यातला तो सीन तुम्हाला आठवत असेलच जिथे सिंगम जयकांत शिकरेसोबत पंगा घेतो आणि त्याचा बदला म्हणून सिंघमला त्रास देण्याकरता जयकांत शिकरे सिंघमची बदली स्वतःच्या एरियात करवून आणतो.
जयकांत शिकरे का एरिया में आया है तू. Welcome to Goa Singham.
किंवा तुझी बदली थेट गडचिरोलीला करतो.
ए गबस, गडचिरोली टाकू काय?
अशा धमक्या नेत्यांकडून पोलिसांना मिळतात असे संदर्भ सुद्धा तुम्ही अनेक मूव्हीजमध्ये बघितले असतील. नेत्यांकडे खरंच इतकी पॉवर असते का आणि नेते अशा बदल्या का घडवून आणतात असे प्रश्न आपल्याला पडतात. त्याबद्दलच आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी योगीराज सुधीरभाई आणि तुम्ही बघताय jabari khabari. माजी पोलीस महासंचालक meera borvankar यांनी नुकतंच एका कार्यक्रमात विधान केलं की एका चिठ्ठीवर बदल्या करण्याचे अधिकार राज्यकर्त्यांना नसावेत. उदाहरणच द्यायचं झालं तर ऑक्टोबर 2022 साली महाराष्ट्रात 24 police अधिकाऱ्यांच्या तडकाफडकी बदल्या करण्यात आल्या किंवा आता काही महिन्यांपूर्वी 263 police निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या. मुंबईचे police कमिशनर राहिलेले राकेश मारिया आणि नुकत्याच चर्चेत असलेल्या police महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या बदल्या या कायमच चर्चेचा आणि शंकेचा मुद्दा ठरलेल्या आहेत. आयुक्त तुकाराम मुंढे हे सुद्धा त्यांच्या सतत होणाऱ्या बदल्यांमुळे चर्चेत असतात किंवा काही आरोपांमुळे चर्चेत आलेले परमबीर सिंग सुद्धा यातीलच एक उदाहरण आहे. कधी या बदल्या गरज म्हणून केलेल्या असतात तर कित्येक वेळा सोय म्हणून. गरज अशासाठी की एखाद्या महत्वाच्या ठिकाणी महत्वाच्या पदावर कार्यक्षम अधिकारी हवा असतो, जेणेकरून त्या भागातली कामं सुरळीत पार पाडू शकतील. पण दुसरी बाजू अशीही आहे की या बदल्या स्वतःच्या फायद्यासाठी केल्या जात असतील का? आपल्या मर्जीतील अधिकारी असल्याने नेत्यांना त्यांच्या सोयीचे निर्णय घेणं सोपं जात असेल का? विचार करा, समजा गृह मंत्रालय असेल आणि या खात्यात काम बघणारे अधिकारी हे जर मुख्यमंत्र्यांच्या मर्जीतली असतील तर अर्थातच अनेक निर्णय घेणं, याची अंमलबजावणी करणं मुख्यमंत्र्यांना सोपं जातं. यामुळे या बदल्या घडवून आणल्या जात असतील का? या सगळ्या बाजूचा विचार करता या बदल्यांना पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह अशा दोन्ही बाजू आहेत. या पार्श्वभूमीवर meera borvankar यांनी केलेल्या विधानाबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी आपल्या jabari khabari या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओज तुम्ही इन्स्टा आणि फेसबुकवर सुद्धा बघू शकता, त्यामुळे फॉलो करा. धन्यवाद.